मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. विरोधी पक्षातील नेते सध्या Devendra Fadnavis यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. vijaywadettiwar, नाना पटोले, bhaskarjadhav हे सध्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. तर महत्त्वाची अपडेट, मोठी घडामोड, विरोधी पक्षातील हे नेते Devendra Fadnavis यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. यामध्ये vijaywadettiwar, नाना पटोले, bhaskarjadhav यांचा समावेश आहे, जे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचल्याचं आपण पाहू शकतो. नुकतीच त्यांनी आमदारकीची शपथ घेतली आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. तर महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण ही सध्या पाहतोय. विरोधी पक्षातील हे तीन महत्त्वाचे नेते, यामध्ये vijaywadettiwar, नाना पटोले, bhaskarjadhav हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. या भेटीमागचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये, मात्र ही भेट महत्त्वाची मानली जाते. विरोधी पक्षातील हे नेते Devendra Fadnavis मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला पोहोचल्याचं आपण पाहू शकतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण पाहतोय विरोधी पक्षातील हे नेते Devendra Fadnavis यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. या भेटीमागचं नेमकं कारण?
गौरी, विधानसभा अध्यक्षपदासाठी राहुल नार्वेकर यांनी अर्ज भरल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्यांच्या दालनात आले आणि त्यानंतर विरोधी पक्षातील प्रमुख नेते bhaskarjadhav, vijaywadettiwar, नाना पटोले, अस्लम शेख हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आले. जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं की नाही हा सर्वस्वी अधिकार जो आहे तो विधानसभा अध्यक्षांचा होतो आणि त्याचमुळे कुठेतरी आपल्याला जर विधानसभा अध्यक्षपदासाठी विरोधकांनी जर अर्ज भरला नाही तर त्या बदल्यात आपल्याला किमान विरोधी पक्षनेतेपद तरी मिळेल का याबाबतची खऱ्या अर्थाने ही चर्चा होऊ शकते, ही फक्त शक्यता आहे. मात्र जर आपण बघितलं असेल तर थोड्या वेळात पूर्वी हे सगळे प्रमुख नेते जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. नेमकी आता भेटीत काय चर्चा होते, विरोधी पक्ष नेतेपदाबाबत काही चर्चा होते का? कारण विरोधी पक्ष नेतेपद देण्याचा सर्वस्वी अधिकार जो आहे तो सरकारचा आहे आणि विशेषतः विधानसभा अध्यक्षांचा आहे. मात्र जर संख्याबळ जर बघितलं तर कुठल्याच महाविकास आघाडीच्या कुठल्याच एका पक्षाला एकोणतीस इतके आमदार निवडून आणता आलेले नाहीत. त्यामुळे जर संख्याबळानुसार जर बघितलं तर महा महाविकास आघाडीचा विरोधी पक्षनेता बनू शकत नाही. मात्र जर सरकार सरकारने ठरवलं जर विरोधी पक्षनेतेपद जर त्यांना द्यायचं आहे त्या बदल्यात विधानसभा अध्यक्ष निवड जी आहे ती बिनविरोध होते का हे देखील पाहणं महत्वाचं आहे. आणि आजसाठी ही बैठक असल्याची चर्चा माहिती आपल्याला मिळते. गौरी.
नक्कीच सुशांत, असंच आपल्यासोबत जोडले राहा. महत्त्वाचे अपडेट सध्या आपण पाहतोय. या भेटीत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल.